काय हो, काय करताय मग? महाराणी आला नाही का तुमच्या? आले आले. हां, मला झोपेल होते ना, समजलं नाही. हे काय करून आली? हे काय असे लाल पिवळे केस दिसू राहिले पोपटा? अच्छा, होळी, होळीचे कलर आहे, खेळत होती. हा कलर केला. हा कोणत्या प्रकारचा कलर आहे ग तुझा? हं, अगं काय दिसू राहिली, पोपटासारखी दिसू राहिली ना, पोपटासारखी. असे चांगले काळे काळे भोर केस तू हे काय करून आली? अरे राम, भाऊ तुम्हाला बोलता येत नाही का काही? मला उठवायचं ना तुम्ही. हे काय आहे? तुला काय वाटू राहिलं? त्या बाहेरच्या देशांतल्या बायांवानी दिसू राहिली काय तू? नाही, इथं आपली इथं त्या बाया नाही का ते विकायला बसा त्या, हा त्यांच्यासारखी दिसू राहिली ना बाई तू. आभा डाकीन दिसू राहिली ना, आभा डाकीन. बाई कसं करून आले ग केस. अरे बापरे, आमचे बी केस पाय काळे बोर केस आहे, तुझ्यासारखे का? अ अगं लाज वाटू दे थोडीशी, लाज वाटू दे. हम्म? किती पैसे घालून आली, किती पैसे घातले बाबा? मला वाटते की आठ हजार रुपये कोणी दिले? तुम्ही दिले ना, तुम्ही दिले ना. वाटू द्या तुम्हाला बी आठ हजार रुपये. अगं तंबडी कमवायची अक्कल नाही, बाप घाशीत होती तर तुझा तंबडी दमडी, तुला कमवायची अक्कल नाही, बोलता सुद्धा येई नाही मला तुझ्यामुळं. आठ हजार रुपये ऐकून मला धक्का बसलाय. अं, दमडी कमवायची अक्कल नाही, तू आठ आठ हजार रुपये आठ रुपयांसारखी येती खर्चून, लाज वाटू दे ते बी बिनकामाच्या केसांसाठी. हं कापून टाकी देतोय केस आता, डायरेक्ट टक्कलच करते का तुझं? हं काही चवनात धाव दिसू राहिला. आमचे बी केस आहे, आम्ही बी काळे काळे केस घेऊन हिंडतो ना, अशी काळे निळे न पिवळे केस केले पोपटासारखी दिसू राहिली, काही चवाची दिसत नाही तुला. वाटत असेल त्या बा त्या मॅमसारखी दिसू राहिली, ते काही दिसत नाही आहे ती. दिसायला पाय कशी आणि तू पाय कशी आहे आबा डाखीन कशी दिसू राहिली, घाणेरडी ग, लई घाणेरडी दिसू राहिली तू. आता परवा आपल्याला त्या लग्नाला जायचंय, तिथं मला तुला पोरगा पाहायचा होता, हाय का तुला अक्कल? हं? याशी पोपटा, तुझं नाव आता popat, इथून पुढं मी सगळ्या गल्लीला सांगते, सगळ्या सोसायटीमध्ये सांगते तुझं नाव पोपटासारखी. ये पाहिजे ये पाहिजे, ये आमचे बी केस आहे काळे काळे भोर केस आहे हे. हं? आम्हाला कोणी चांगलं म्हणत नाही, म्हणत नाही आम्हाला का चांगलं कोणी, आम्हाला कोणी स्टायलिश म्हणत नाही. तुला सगळे स्टायलिश म्हणता का? हे असं केलं नाही स्टायलिश बनतं माणूस. हं असं केलं नाही स्टायलिश नाही बनत, असं केलं नाही आबा डाकीन दिसती, आबा डाकीन दिसू राहिली तू, आबा डाकीन, लाज वाटू दे थोडीशी. हा मला काहीच माहिती नाही. ती कालची मेहंदी पडेल आहे माझी काळी, ती लावून घ्यायची. हं आता ती गार्नियरची आली, त्याच्यात वेगळे वेगळे कलर आहे. हं वीस तीस रुपयात पन्नास रुपये ना गं, पन्नास रुपये लय लय त्याच्यात काम होतं. त्याच्यात बी हिरवे निळे पिवळे ढवळे काळे बिळे सगळे सगळे कलर आहे त्याच्यात. ते लावायचे, ते दहा पुड्या चोपडायच्या ना, चोपडायच्या का नाही त्या दहा पुड्या? आठ हजार रुपये खर्चून आली, लाज वाटू दे लाज. मला काहीच माहिती नाही. आत्ता बी काळी होऊ शकता. कालची माझी मेहंदी पडेल आहे बाई, माझे काळे मस्त केस झाले. कालची मेहंदी पडेल आहे, जायचं ती मेहंदी मस्तपैकी लावायची आणि इकडं मी लावून देते, नाही तर ही मस्त मस्त लावून देते तुला.
आणि ते केस मला काळे पाहिजे. मला काहीच माहिती नाही. ते आठ हजार गेले खड्ड्यात, असे बी खड्ड्यात गेले ना तसे बी जाऊ दे, असे गेले तर असे जाऊ दे, तसे गेले तर तसे जाऊ दे, मला घेणं नाही. आणि का गं लाज वाटत नाही? आईला विचारणं काही आहे का नाही? मी असे केस रंगू का नको, अशा लेपा पुट्ट्या करून येऊ का नको, विचारण्याची पद्धत आहे का नाही? आईबाप मेले का? हाय ना, जिवंत आहे ना, जिवंत आहे ना विचारायचं. आम्ही आमच्या मम्मी पप्पाला आई बापाला विचारल्याशिवाय काहीच केलं नाही. त्यांनी आम्हाला काय केलं असतं माहिती आहे का? शुभ लग्न सावधान जर आम्ही केलं ना, आम्ही जर तुझ्यासारखं केलं असतं ना तर आमच्याबद्दलही असंच झालं असतं, समजलं? पण तुझ्याबद्दल आम्ही करतोय का मला काहीच माहिती नाही. परवा लग्नाला जायचं आहे, तिथं पोरगा पाहायचा आहे. आत्यानी आणि मावशीनी मामांनी या तिघांनी तुझ्यासाठी एक छान मुलगा बघितलेला आहे. म्हणजे प्रत्येकाने एक एक बघितला, तिघांमधून जो तुला आवडेल तो सिलेक्ट करायचा आणि लग्न करणार मी तुझं. आता विचारायची पद्धत राहिली नाही आईला. बापाच जाऊ दे, बापाची परी असेल तू, माझी नाही आहे, माझी नाही आहे. मला परा नको, परी नको, मला एक पोरगी आहे ती नीट पाहिजे, शिस्तीत पाहिजे. हे आबाडाखीन पोपटासारखी रंगीबिरंगी मला नको. मी popat घेऊन येईल एक, मिठ्ठू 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 बोलणारा, ते नाही का मिठ्ठू मिठ्ठू असं बोलणारा, मी माझा एक popat घेऊन येईल. तू मला पोपटी नको ये, मला केस काळे केलेले पाहिजे. परवा लग्नाला जायचे, तुझे केस मला काळे पाहिजे. मला काहीही माहिती नाही, मी ऐकणार नाही. तुला पहिले सांगून देते, मी तुझं काहीही ऐकणार नाही. केस काळे झाले पाहिजे. परवा कालची मेहंदी पडेल, घ्यायची, उचलायची, लावायची. अजून एक मेहंदीचं पाकिट तुला त्याच्यात हे करून देते, कारण तू अशा कलर करून आली ना अशा आबाडाकींसारखा, तर तो आहे ना कमीत कमी दोन ते तीन पुड्या खाईल. किती? दोन ते तीन पुड्या. हां, शिस्तीत राहायचं. इथून पुढं जर मला विचारता काही करून आली ना, असे सणासण दोन चार देईल ना, मध्ये बोलायचं नाही हो का बाईस का बसा. लाडून ठेवलंय तिला नुसतं कुत्रीला. जाते का गाव बोकळायला जाते? आबा डाकीन बनून आली, माझ्यासमोर नाही चालणार, ये चालेल माझ्यासमोर नाही चालणार. शिस्तीत राहायचं माझ्या घरात. नवऱ्याची जाऊन काय आबा डाकीन बन, टोबा डाकीन बोल, नाही तर एखादा बंब्या बन, मला काही घेणं देणं नाही. आ इथं माझ्या घरात शिस्तीत राहायचं, माझं नाक कापायचं नाही. आणि त्या बाहेरच्या मेमसारखं वागायची सवय इथं नाही लावायची. त्या हाय दिसायला चांगल्या, तू दिसती घाणेरडी, आणि त्याच्यात आले आबा डाकीन बनून. मला सांगायचं नाही. केस काळे झाले पाहिजे आत्ताच्या आत्ता लगेच लावायची. एक पुडी पडेल ते मी वापरलेली, अजून एक तुला देते, त्याच्यात बी झाली नाही तर अजून एक तुला काम मी देईल करून, काय अजून एक करून देईल. पण हे सगळं मला काही करून रंगवलेले पाहिजे. हम्म.